तर मंत्रिमंडळाचा विस्तार हा रविवारी होणार असल्याचं म्हटलं जात आहे. राज्य मंत्रिमंडळ विस्तार हा नागपूरमध्ये होणार आहे. रविवारी शपथविधी होणार असल्याचं समजतंय. 15 डिसेंबरला रविवारी हा शपथविधी होणार आहे. नागपूरमध्येच हा शपथविधी केला जाणार आहे. नागपूरमध्ये राजभवनामध्ये सायंकाळी शपथविधी होणार आहे. हिवाळी अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात होणार आहे आणि आत्ताच जी जय महाराष्ट्रला सूत्रांकरवी माहिती मिळते ती म्हणजे रविवारी 15 डिसेंबरला हा शपथविधी होणार आहे. नागपूरमध्येच हा शपथविधी केला जाणार आहे. हिवाळी अधिवेशन नागपूरला होते, त्या दृष्टीने तिकडे तयारी सुद्धा सुरू आहे आणि आता शपथविधी देखील तिकडेच राजभवनामध्ये होईल. तर नुकतीच आपण पाहिली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली आहे. एकनाथ शिंदे बाहेर पडताना त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य होतं. यावरून बऱ्याच गोष्टींचा अंदाज लागू शकतोय आणि ही बैठक संपन्न झालेली आहे आणि राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आता रविवारी होणार असल्याचं समजतंय.